असं म्हटलं जातं की साऊथमध्ये कोणीतरी तुमचा, आज ती प्रथा असेल, मॅनेजर असायला पाहिजे किंवा काय, पण तिकडची लोकं ना भयंकर चोखंदळ आहेत.
हं, हं.
म्हणजे हालाकी खास करून मेकर्स बाबतीत मी बोलतो.
हं, हं, हं.
राजन्ना हा चित्रपट डिरेक्ट केला होता विजेंद्र प्रसाद सरांनी, जे साहित्यातले फार मोठं नाव आहे, ते राजामौलींचे वडील आहेत.
हं. राजामौलींचे वडील. हं.
तर मी जेव्हा मला जेव्हा बोलावण्यात आलं तेव्हा त्यांचा श्रीमान म्हणून त्यांचा एक असिस्टंट होता. तो बोले, सर कॉन्ग्रॅच्युलेशन, बहुत बहुत बधाई हो, आप बिलीव नहीं करोगे. मला आता खरं तर काही गोष्टींची खूप खंत वाटते की साहित्य क्षेत्रामध्ये त्या त्या प्रांतातली जी नामवंत मंडळी जी आहे ह्या माणसांवरती माझ्या कामाचा प्रभाव होता. जसं की तर मला तिथं गेल्यावरती श्रीमानने सांगितलं की बोले अन्नपूर्णा स्टुडिओ के अंदर एक चालीस का पूरा बैठक बैठती, बोले जब कभी मौका लगता तो सब एक चालीस देखते वहाँ पे.
हं.
अन्नपूर्णा स्टुडिओ हा नागार्जुनचा स्टुडिओ आहे आणि त्या स्टुडिओमध्ये माझं कास्टिंग कसं झालं त्या फिल्मचं, तर एक चालीस की लास्ट लोकल बघितली आणि विजय सरांनी सांगितलं की इस ॲक्टर को बुलाओ.
हं, हं, हं.
मला तिथे कोणीही सजेस्ट केलेलं नव्हतं, कोणी इंट्रोड्यूस नाही केलं की ही ॲक्टर नाही.
हं, हं, हं.
ही लोकं नजरेनं पाहतात आणि मग ते ठरवतात.
बरोबर.
तसं माझं कास्टिंग हे विजेंद्र सरांचं कास्टिंग आहे, विजेंद्र प्रसादांचं. ओके. आणि त्या फिल्मचं शूट सुरू झालं. टॉकी पोर्शनवरती मी कमांड आणून बोलायचो किंवा काय सगळं. फाईट सिक्वेन्सला समोर व्यक्ती आली ती म्हणजे राजामौली सर.
हं.
आता राजामौली त्यावेळेला ती एक मोठं नाव होतं तेव्हासुद्धा, पण फाईट सिक्वेन्स करत असताना पहिले तीन दिवस माझा तिथला एक्सपिरियन्स मी सांगतो.
हं, हं, हं.
डायरेक्ट माझी सुरुवात फाईट सिक्वेन्सने झाली आणि तीन दिवस इन्क्लुडिंग नागार्जुन आम्ही सगळेजण रक्ताने माखलेलो आहोत, कॉस्ट्युम्स अमुक तमुक भन्नाट सगळं प्लेसमेंट केलेत कॅमेऱ्याच्या इकडे तिकडे सगळ्या, आणि तिथे आम्ही हे सगळं काम करत होतो.
हं.
आणि चौथ्या दिवशी मला कळलं, ऋषी सरांना मी म्हटलं की ऋषीजी यहाँ पे इतने छोटे छोटे कैमरे है सब लोग, ये कौन से कैमरे है, मतलब इतना टेक्निक आगे गया क्या कि मतलब हमें ये पता ही नहीं है कि मतलब. तो बोले क्यों क्या हुआ? मैंने मतलब अरे बोले पगले ये तीन दिन जो हम कर रहे हैं ना ये एडिट होगा, फिर वो विजुअलाइज जैसा हुआ है वैसा हुआ है कि नहीं, फिर इसके अंदर परिवर्तन होगा और फिर हमारा शूटिंग स्टार्ट होने वाला है. तो बोले ये तीन दिन जो किया वो हमारी रिहर्सल थी. इन्क्लुडिंग नागार्जुन, राजामौली सरांनी तीन दिवस त्या इमोशन सहित, कारण ते क्रोमावरती शूट करायचं होतं काही पोर्शन, आम्ही तिथे काम केलं.
हं, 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 हं.
मग ह्या माणसांचं आपल्या कामाच्या प्रती मर्सिडीज बेन्झमधून येणारे राजा मौली किंवा नागार्जुन किंवा काय, ब्लॅक लुंगी ब्लॅक कुर्ता घातलेला माणूस अनवाणी स्टुडिओमध्ये एंटर जेव्हा होतो तेव्हा पहिल्यांदा स्टुडिओच्या लोखंडी गेटच्या त्या दरवाजाला पाया पडून आतमध्ये येतात.
हं.
आणि मग मनात एक पटकन असं निघून जातं की मग थिएटरचे आमच्यावरती झालेले हे संस्कार आपल्याकडचे लोक नेमके कसे विसरतात. हे आपल्याकडे पण रुजलं गेलेलं आहे, नाही असं अजिबात नाही आहे. पण मला असं वाटतं की आज साऊथ इंडस्ट्री कमर्शियल दृष्टिकोनातून असू द्या, एक्सपेरिमेंटच्या लेवलवरती असू द्या, तुम्ही किती काम जाणता याच्यासोबत तुमच्या कामाच्या प्रती असणारी जी धारणा आहे, साधना आहे, श्रद्धा आहे, ती कुठेतरी ह्या प्रकृतीच्या बेचकीमध्ये जेव्हा हे बनतं प्रॉडक्ट तेव्हा ती कन्सिडर केली जात असावी आणि म्हणून आज अशा चांगल्या चांगल्या कलाकृती जन्माला येतात असं मला वाटतं.